शिवाय दिल्या बोलला आम्हाला शांत आम्ही दिले असते दोनशे रुपये इज्जातीत आम्हाला प्रामाणिकपणे आम्हाला हे बंद करावांनी अडचण तुम्हाला आम्ही रस्ता चुकलं आम्हाला जायचं होतं पण ऐका मी सांगते हे बंद करा हे नाही नाही ऐका ऐका दादा ऐका दादाने ऐका ऐका 2 मिनिट 2 मिनिट ऐका ऐका भाऊ भाऊ ऐकून घ्या ओ भाऊ भाऊ ओ भाऊ ऐकून घ्या आम्ही रस्ता चुकलो पण आता पंडलपूर मध्ये आलो तर म्हणणं आहे की दर्शन घेऊन चला मग आम्ही हे शोधतोय आम्हाला काही इथलं माहिती नाही भक्त निवास वगैरे काही शोधू म्हणलं आणि मग थांबू तर यांनी गाडी अडवली हे म्हणजे पावती फाडा म्हणलं कसली पावती जर आम्हाला नाही गाडी इथं जागा मिळाली तर आम्ही काय थांबायची इथं बरोबर आहे की नाही मला रूल्स प्रत्येक गाडी गेली का तिला पावती फाडावी लागते लागतील असा कुठला महानगरपालिकेचा रूल सांगा पावती दाखवलीच नाही त्यांनी मग आम्ही त्यांना तेच म्हणला तुम्ही आम्हाला पावती दाखवतो काय म्हणता पैसे द्या आधी पावती आता हे कोणाची चुकी आमची चुकी शांत आम्ही नाशिक कर शांतच नाशिक कर शांतच नाशिक भारतामध्ये पंढरपूर पाकिस्तान मध्ये असं तुम्ही समजता असं दाखवलं ना हा कोण वाचते तुमच्या आम्ही शिक्षक आहे शिक्षिका आहे नॉर्मल नाही ना शिक्षिका आम्ही आम्ही तुम्हाला काय म्हणायला नाही नाही आमच्या सोबत नाही येते काय म्हणतो रे खोट बोलता येते आमचे माणसं अजून खाली उतरले सुद्धा नाही अमोल आहे सोडून खोटा बोलायला एक नंबर हॅलो नागरिकांना ऐका हे बघा ही फसवणूक आहे पार्किंगची सगळ्यांनी इकडे लक्ष द्या नागरिकांना ऐका सगळे महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रातील बाहेरचे नागरिक हे बघा पंढरपूर मध्ये कशी फसवणूक होत आहे हे बघा हो हे पंढरपूर आहे हे पंढरपूर आहे हे महानगरपालिकेचे पैसे घेतात दोनशे रुपयांनी इथे स्वच्छता तुम्हाला दिसते बाटल्या पडलेल्या हे बघा कचरा बघा तुम्ही सगळ्यांना नागरिकांना बघा बघा महाराष्ट्रातील नागरिक, नागरिक सगळे पहिले हा कचरा बघा आहे स्वच्छता हा, हा? रस्त्याला कुठेही गाड्या लावलेल्या आहेत हा जो रस्ता जाण्या येण्याचा आहे तिथे सुद्धा पार्किंगच्या गाड्या लावलेल्या आणि प्रत्येकाकडनं हे पैसे घेतात असं सांगतायत बघा फेसबुक नागरिक सगळे बघा महाराष्ट्रातील ऑल पब्लिक हे बघा हे लोक लोकांना अजिबात पद्धत नाही एका स्त्री बद्दल पाहुण्यांचं कसं स्वागत करायचं या लोकांना अक्कल सुद्धा नाहीये डायरेक्ट शिवी गाळ करतायत डायरेक्ट भिकारी बोलतायत डायरेक्ट म्हणतात तुझी लायकी आहे का आमची लायकी नसती तर आम्ही फिरायला आलेलो असतो का इथे बोला हे बघा बघा सगळे हे बघा पब्लिक फक्त देखावा बघण्यासाठी बघा याच्यामुळे महाराष्ट्र मागे हे बघा हे पब्लिक आहे पंढरपूरचे हे बघा हा कचरा बघा स्वच्छतेसाठी पैसा घेतला जातो ना स्वच्छतेसाठी पैसा घेतला जातो महानगरपालिकेचे तुम्ही पण ऐका सर साहेब पाटील साहेब तुम्ही पण लाईव्हला आहे माझ्यासोबत पंढरपूरचे पाटील साहेब हे बघा कचरा बघा कचरा बघा पाटील साहेब दिसतोय तुम्हाला हे बघा हे लोक आहे महानगरपालिकेचे पावती फाडणार हे बघा पाटील साहेब बघा पोलीस चौकीला हो यायला ते तयार नाहीये ते म्हणत पोलिसांना हो इथे बोलवा हे बघा हे बघा हे बघा रिक्षा कुठे लावलेला आहे ही पार्किंग बघा ही स्वच्छता बघा स्वच्छतेच्या नावाखाली दोनशे रुपयाची पावती फाडली जाते हे बघा हे बघा नावाखाली पावते फाडल्या जातात अतिथींचे स्वागत कसे केले जाता पाटील साहेब ऐकताय ना तुम्ही माऊली बोलायचं अरे आमची लायकी काढली असते आम्ही नाशिक मध्ये या आमच्या नाशिक मध्ये या उपाशी राहू वागत नाही एक वेळ स्वतः उपाशी राहू पण आलेल्या पाहुण्यांच चांगलं स्वागत करतो हा हे बघा पाटील साहेब हे हे स्वच्छतेच्या नावाखाली पावत्या फाडताय साहेब थांब घ्या स्वच्छतेच्या नावाखाली पावत्या फाडताय बघा स्वच्छता बघा यांची अजून दाखव का तुम्हाला पाटील साहेब थांबा बघा हे रस्त्याचे पार्किंग बघा कसे आहेत बघा हे बघा पाटील साहेब बघा हा तुमचाच पंढरपूर म्हणतात ना तुम्ही हे बघा पाटील साहेब हे लोक हे पंढरपूरचे लोक तुम्ही म्हणे या आमच्या पंढरपूर मध्ये असं स्वागत करता तुमचे पाटील साहेब बघा पाटील साहेब बघा पाटील साहेब नाही चला पाटील साहेब चाला पाटील साहेब धन्यवाद पंढरपूर मध्ये तुम्ही आमचं चांगलं स्वागत केलं त्याच्याबद्दल धन्यवाद हो हो हे बघा हे चेहरे घ्या लक्षात घ्या बोलून पोलीस चौकीला यायला तयार नाही तुमच्या तुमच्या पोलीस चौकीला यायला तयार नाही हे बघा हो चल ऐका द्या

पाटील साहेब बघा लाईव्ह तू मला व्हिडिओ कॉलिंग केलाय पाटील साहेब हे बघा हेच उद्या पोलीस चौकीला बोलून घ्या यांना दरे भाऊ अरे भाऊ घे अरे घे रे अरे घे अरे घे आई घाल घे आई घाल्या दरे दरे पाटील साहेब हे बघा फोन पाटील साहेब पाटील साहेब घ्या दर पावती द्या चला आमची पावती द्या आमची चला पावती द्या आमची चला पावती द्या ना आम्हाला थांबायच आम्हाला थांबायचं दादा पावती द्या दादा पावती द्या दादा टोपीवाला पावती द्या ना आम्हाला था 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 थांबायचं पावती द्या पावती द्या पावती कोण देत पावती अरे पावती दे पावती द्या ना आम्हाला इथे थांबायचं आम्ही इथे दर्शन घेणार झा काय करा नाव लिहून द्या ना सर सर मी पावती देते पैसे देते बघा थांबा तू सोड तू अजून त्याच्यात गुरमी गेलेली नाही पाटील साहेब दरा ओना पावते आता तुझा काय संबंध म्हणजे हा नाही तो आढळत चल रे पावती दे पावती दे पाटील साहेब बघा आता पावती दे बा तिकडे बघा पाटील साहेब उद्या पोलीस चौकीत बोलायना हॅलो पाटील साहेब जरा अख्खा महाराष्ट्र मला ओळखतो एवढी फेमस आहे मी पावती कोण देत नाही आम्हाला आम्ही रुल्स तोडत नाही आम्हाला पावती देत नाही आता का तुम्हाला कॉलिंग केलाय म्हणून हो तुम्हाला कॉलिंग केलंय म्हणून पावती घ्यायची आपल्याला इथं थांबायचं दर्शन घ्यायचं पंढरीच्या विठ्ठलाच त्या हो ना नाही ना तो गेला ना भाड खाऊ गेला ना म्हणे तुझ्याही घालायला नाही घालायला पावती द्या ना आम्हाला आता आम्हाला थांबायचं आम्ही इथेच थांबणार पावती दे हे चल रे पावती दे पावती घेऊन दे, दे। इथे थांबायचं दर्शन घ्यायचं पंढरीच्या दर्शन घ्यायचं मध्ये जायचं द्या चला पावती द्या पावती द्या ना फक्त व्हॉइस रेकॉर्डिंग नाही झालं तुमच्या शिवा शिवाय माझ्या चालय माझ्या सगळ्या झाले काही नाही झालं आम्ही पावती फायली नाही ना म्हणून वाद घातले काही नाही झालं मी सांगते ना मला विचारा हा मला विचारा आमच्याशी वाद घातले हो कोण आहे पावती देणार आहे कुठे गेली पावती देणार आहे मला आम्हाला दर्शन घ्यायचं उशीर झाला मुलं आहे भूक लागली आम्हाला तुम्ही आले ना भाऊ तुम्ही आम्हाला मदत करायला हो आले मदत केली तुमचे फार उपकार आहेत तुम्ही सर केले भाऊ ती ना दुनिया होता पण भाऊ ती दे की नाही कुठे गेला तो हा पण पावती जाईत पावती द्या थोबाडात मारल पावती नाही दिली तर पावती दे गाडी समोर तू उभं राहिला होता ना पावती द्यायची चल काट करत नाही अशी थोबाडात दिली पावती दे पावती दे पावती दे मी काही पण करू शकते मी काही पण करू शकते पावती दे पावती दे पावती दे पावती दे आठवा झाला गाडीला पावती ना होता अजून तू चड्डी चड्डीत पैसे ठेवले साहेब पावती द्या पावती द्या चला पावती द्या पाहिजे पैसे दिलेले आम्ही हे बघा हे पैसे दिलेले हा मुलगा गाडी समोर उभा राहिलेला होता हा मुलगा पंढरपूर मध्ये महाराष्ट्राच्या पंढरपूरमध्ये द्रौपदींच्या राज्यामध्ये आम्ही नाशिककर असून शेतकऱ्यांना शिवाय घातल्या आई माई हे हे छत्रपतींचे अरे वाढून लावून का तुम्ही छत्रपतींचे मावळ होत्या अरे हाड पावती देतो का नाही पावती देतो का नाही हा तू गाडी समोर चाल उभा चल, चल गाडी समोर चल, चल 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 अडव झालं गाडी घालते के। तुझ्याच्यावर केस चल गाडी समोर उभा राहायचं चल, चल।, चल।, चल�

सगळ्यांनी हे पब्लिक आहे हे पंढरपूरची पब्लिक आहे बघा हे बघा हे यांची वागणूक आहे वर्तणूक आहे बोला तरी हे येत नाहीये साहेब नाही पैसे घ्यायचे पावती द्यायची आम्हाला पावती द्यायची आम्हाला पावती द्या आम्ही पावती घेतल्याशिवाय मी पण जाणार नाही पावती द्या पावती द्या चला पावती पाहिजे आम्हाला पावती पाहिजे म्हणजे पाहिजे नाही का पावती घेऊ दे रुल्स आहे ना इथला रुल्स आहे ना रुल्स आहे ना हा अरे गरीब यांना आमची भिकारी आमची लायकी घाल आमची लायकी नसते आम्ही फिरायला आलो असतो का हा नाही पावती दिल्या शिवाय छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती शिवाजी महाराज ठीक जय आओ राजे शंभू राजे बघा हे बघा हे का मग चल नाही मग पावतीत होते ना काही आपल्याला नाही आपल्याला थांबायचं इथे पावती दे त्यांच्यातून आपल्या काही फरक आहे चला पावती पावती नाही पावती पाहिजे रुल्सचे नियम आपण तोडायचे आपण चुकायचं नाही नाही ते म्हणते ना रुल्स रुल्स आहे

पावती द्या पडतो तोडणार नाही म्हणलं आम्हाला फक्त बघू दे आम्हाला निवास मिळाला तर आम्ही थांबून नाही आम्ही इथला निवास होणार होतो रिवर्स त्यांना म्हणलं आम्हाला गाडी तरी नाही येत गाडी काढणारच नाही आमचा रुल्स आहे गाडी काढून बघा तो पर्दा उभा राहिला गाडी समोर हात

<laughs> आपले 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 याचा मध्ये नाव सांगायचं नाही महाराष्ट्रात राहते महाराष्ट्र माझा हक्काचा आहे मी ते सगळे काय हक्क गाजवणार काय जरंगे पाटील साहेब बरोबर आहेत ना उत्तर द्यावाला चला पावती द्या आमची चला पावती आणला चला पावती द्या आमची द्या आमची पावती द्या सर पावती देत नाहीये दे लोक हा ऐका मी